औरंगजेबाच्या कबरीवरून राज्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून वाद अक्षरशः पेटलाय. या कबरीवरून Nagpur मध्ये हिंसाचार सुद्धा झाला. आता याच कबरीवरून केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी मोठं विधान केलंय. बघूया याच संदर्भातला हा सविस्तर रिपोर्ट.
अपने आप को आलमगीर कहने वाला व्यक्ति महाराष्ट्र में पराजित होकर यहीं उसकी समाधि बनी.
औरंगजेबाची समाधी उखाडण्याची भाषा करणाऱ्यांच्या डोळ्यात अंजन घालण्याचं काम केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी रायगडावरून केलंय. आलमगीर बोलणारा महाराष्ट्रात पराजित झाला आणि त्याची कबर इथेच झाली असं शहा यांनी म्हटलं. त्यामुळे हा इतिहास भारताच्या मुलांना शिकवलाच पाहिजे असं आवाहन त्यांनी केलं. विशेष म्हणजे गुढीपाडव्याच्या मेळाव्यात मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी सुद्धा हाच मुद्दा उपस्थित केला होता.
धर्मवीर संभाजी महाराज, महारानी ताराबाई, धनोजी, संतोजी, शिवाजी के बाद औरंगजेब जब तक जिंदा रहा उसके सामने लड़ते रहे, जूझते रहे, यहां तक कि अपने आप को आलमगीर कहने वाला व्यक्ति महाराष्ट्र में पराजित होकर यहीं उसकी समाधि बनी. बच्चे को सिखाया जाए, भारत के बच्चे बच्चे को पढ़ाया जाए.
जी कबर आहे ना, जी सजवलेली काढून टाका, कबर नुसती दिसली पाहिजे आणि तिथे एक मोठा बोर्ड लावा, आम्हा मराठ्यांना संपवायला आलेला औरंगजेब इथे आम्ही गाडला गेला. अहो, आपण ज्या मराठ्यांनी महाराष्ट्राने ज्यांना ज्यांना गाडले त्यांची प्रतीकं नेस्तनाबूत करून चालणार नाही, ती जगाला दाखवली पाहिजेत, आम्ही यांना गाडलंय. खरं तर शाळेतल्या लहान लहान मुलांच्या तिकडे ट्रिप घेऊन गेल्या पाहिजेत, बसेस भरून घेऊन गेल्या पाहिजेत आणि लहान मुलांना सांगितलं पाहिजे, बाळांनो, महाराजांनी याला गाडला.
शिवरायांच्या पुण्यतिथीनिमित्त केंद्रीय गृहमंत्री अमित शहा रायगडावर नतमस्तक झालेत आणि याच दरम्यान खासदार उदयनराजेंनी महापुरुषांच्या अवमानावरून आक्रमक भूमिका घेतली. बेताल विधान करणाऱ्यांविरोधात कठोर कायदा करण्याची मागणी गृहमंत्री अमित शहा यांच्याकडे केली. तर महाराजांचा अपमान करणाऱ्याला टकमक टोकावरून ढकललं पाहिजे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हणत संताप व्यक्त केला.
महाराजांच्या बाबतीत, महाजिजाऊंच्या बाबतीत आणि संभाजी महाराजांच्या बाबतीत एक कायदा करण्यात यावा, तो सुद्धा कॉग्निजेबल, नॉन बेलेबल आणि किमान 10 वर्ष त्याला बेल मिळाली नाही पाहिजे.
महापुरुषांचा अपमान, छत्रपतींचा अपमान करणाऱ्याला तर टकमक टोकावरनच लोटून दिलं पाहिजे. पण आपण लोकशाहीमध्ये आहोत, त्यामुळे लोकशाही अनुरूप या ठिकाणी नियम तयार करण्याचं काम हे आपण निश्चितपणे करू.
खासदार उदयनराजेंनी अरबी समुद्रातील शिवस्मारकाच्या मुद्द्यालाही यावेळी हात घातला. गव्हर्नर हाऊसच्या 48 जागेत छत्रपती शिवाजी महाराजांचं राष्ट्रीय स्मारक व्हावं अशी मागणी त्यांनी केली. तर अरबी समुद्रातील स्मारकाचा वाद हायकोर्टामध्ये लढून मार्ग मोकळा करू असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं.
आदरणीय मोदीजींच्या हस्ते अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं भूमिपूजन झालं. कदाचित त्या ठिकाणी एन्व्हायरमेंटल काहीतरी काही इश्यूज असतील, इकोलॉजिकल इश्यूज असतील. महाराष्ट्रात देखील आज गव्हर्नर हाऊसच्या ठिकाणी जवळपास 48 एकर जागा आहे अरबी समुद्राला लागून, त्या ठिकाणी व्हावं असं अनेकांची मागणी आहे.
अरबी समुद्रातलं जे स्मारक आहे ते सुप्रीम कोर्टात अडकलं, पण आता सुप्रीम कोर्टात ते हायकोर्टाला पाठवलं आहे. महाराज, आपण महाराजांचे मावळे आहोत, हार मानणार नाही. हायकोर्टामध्ये लढून ते स्मारक आम्ही त्या ठिकाणी मोकळं करून घेऊ आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये छत्रपती शिवरायांचे स्मारक झालं पाहिजे हा प्रयत्न आपला असेल.
गेल्या काही महिन्यांपासून औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा पेटलाय. हिंदुत्ववादी संघटनांनी ही कबर हटवण्यासाठी आक्रमक भूमिका घेतली आहे. औरंगजेबाच्या कबरीवरून राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं हिंदुत्ववादी संघटनांचे कान टोचले आहेत. तर आलमगीर बोलणाऱ्यांची कबर इथेच झाली हा इतिहास भारताच्या मुलांना शिकवाच असं आवाहन अमित शहा यांनी केलं. त्यामुळे आता तरी या वादावर पडदा पडेल अशी आशा करूयात. सुशांत सावंत, pudhari news, Raigad.